महायुतीच्या बैठकीमध्ये निमंत्रणावरनं जर काही गैरसमज झाले असतील तर मी स्वतः कारणांशी चर्चा करेन कारण ते महायुतीचे घटक पक्ष आहेत आणि त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल तर मी स्वतः पुढाकार घेऊन त्यांचा दूर करेन बच्चूकुडसुद्धा बैठकीला उपस्थित नव्हते त्यांचे जे आमदार त्यांच्या आमदार अमरावतीमध्येच आहेत किंवा जिल्ह्यातच आहेत त्यांचा पण दूर करेन बैठक काय आहे वीस तारखेपासून प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांमार्फत फार मोठे मेळावे होणार आहेत आणि त्याच्यानंतर एक विभागीय मेळावा सभा महासभा महारॅली ही माननीय एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी आणि अजितदादांच्या उपस्थितीमध्ये होणार आहेत त्यावेळी राणासाहेबांना देखील आम्ही बोलू त्यावेळी बच्चू कडूसाहेबांना देखील आम्ही बोलू आठवले साहेब देखील त्या त्या ठिकाणी असतील मित्रपक्षाचे स सगळे असतील आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये पश्चिम विदर्भामध्ये तीसपैकी पंचवीस जागा जिंकल्याच पाहिजे अशासाठीचा सा, संकल्प करण्यासाठी आज आमची समन्वय समितीची बैठक होती समन्वय बैठक होती आजची पण समन्वय बैठकीमध्येच असमन्वय इथं पाहायला मिळतोय अनेक नाराजी नाट्य समन्वय बैठकीमध्येच पाहायला मिळतं कसं पाहता याच्याकडे तुम्ही अजिबात त्याची चिंता करू नकाल विधानसभेला ज्यावेळी आम्ही तिकीटं जाहीर होतील आणि विधानसभेला सामोरं जाऊ त्यावेळी आमच्याकडनं एकही असमन्वयाची ब्रेकिंग न्यूज तुम्हाला मिळणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ हो। काल राणा यांनी असं वक्तव्य केलं होतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जर त्यांना बहिणींनी आशेप केला नाही ना। तर पैसे परत मागितले जाईल हे त्यांचं वैयक्तिक मत आहे हे शासनाचं मत नाही कुठचीही विधानसभेची निवडणूक किंवा कुठचीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही काही योजना जाहीर केलेली नाही मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी ही विधानसभेच्या अगोदर सुरू झालेली योजना विधानसभा झाल्यानंतर देखील अशीच चिरकाळ सुरू राहील त्याच्यामुळे महिला भगिनींच्या आर्थिक उन्नतीसाठी सुरू केलेली योजना आहे आणि त्यांनी त्याच्यावर जर असं वक्तव्य केलं असेल त्यांचं ते वैयक्तिक मत आहे थँक्यू